नरसी सेठ लेआउट, साईनगरी, श्रीराम शाळेच्या मागे, Digras. स्पॉटवर प्लॉट बुकिंग सुरू. प्लॉट बुकिंग मात्र 21,000 रुपयात. 11 महिन्याची दीर्घमुदत, NATP सरकार मान्य लेआउट. त्वरा करा, आजच आपल्या प्लॉटचे बुकिंग निश्चित करा. बुकिंग करिता संपर्क कुणाल, mobile number 7888051566. Marketed by AJ Marketing and Development, Ajay, 9970954954, Hiresh, 9158035558. A projected by Noor Associates, Yavatmal. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras येथे उद्याला सरपंच पदाच्या आरक्षणाची सोडत. तहसील कार्यालय दिग्रसच्या सभागृहात उद्याला होणार आरक्षणाची सोडत. 2025 ते 2030 या कालावधीकरिता Digras तालुक्यातील ग्रामपंचायतच्या सरपंच पदाचे आरक्षण उद्याला निश्चित होणार आहे. उद्या दिनांक 24 एप्रिल रोजी तहसील कार्यालयाच्या सभागृहात अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नागरिकांचा मागास प्रवर्ग, महिलांच्या आरक्षणासह सरपंच पदाकरिता सोडत घेण्यात येणार आहे. उपविभागीय अधिकारी पुसद व तहसीलदार Digras यांच्या उपस्थितीत दुपारी 12 वाजता आरक्षणाची सोडत होईल. ग्रामपंचायत सदस्यांनी व नागरिकांनी उपस्थित राहण्याचे यावेळी आवाहन करण्यात आलेले आहे. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.